उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असून महापालिकेनं दुबार पंपिंगसाठी निविदा प्रक्रिया सुरू केली असून 15 मार्चपासून ही यंत्रणा कार्यान्वित केली जाणार आहे.
सुमारे 10 लाखांची लोकसंख्या असलेल्या सोलापूर शहराला उजनी धरणाशिवाय औज बंधारा आणि हिप्परगा तलावातून पाणी पुरवठा होतो. औज बंधाऱ्यात सध्या 25 दिवस म्हणजे 15 मार्चपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा आहे. हिप्परगा तलाव देखील तळ गाठू लागला आहे. त्यामुळं मार्च ते जून या 4 महिन्यात संपूर्ण सोलापूर शहराचा पाणी पुरवठा उजनी धरणावरच अवलंबून असणार आहे. उन्हाळ्याच्या शेवटी 1-1.5 महिना शहराचा पाणी पुरवठा 5 दिवसाआड होऊ शकतो, असंही सोलापूर महापालिकेतील पाणी पुरवठा विभागातील अधिकारी सांगत आहेत. सोलापूर ते उजनीपर्यंतच्या सध्याच्या जलवाहिनीला गळती लागणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे. कुणी जाणीवपूर्वक छेडछाड करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधितांवर गुन्हा दाखल केला जाईल, असा इशाराही महापालिकेनं दिला आहे. उजनीची पातळी 50% झाल्यानंतर महापालिकेला पुन्हा तिबार पंपिंग करावं लागेल आणि त्यासाठी 2 कोटींपर्यंत खर्च अपेक्षित असणार आहे. उन्हाळ्यात सोलापूर शहराचा पाणीपुरवठा सुरळीत राहावा यासाठी ठोस नियोजन करण्यात आलं आहे. सध्या शहरातील हद्दवाढ भागात महापालिकेचे 6 टँकर सुरू असून खाजगी एकही टँकर लावला जाणार नाही असंही नियोजन आहे. उजनी धरणातील पातळी खाली गेल्यानं 15 मार्चपासून दुबार पंपिंग सुरू होईल. त्यानुसार निविदा प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. औज बंधाऱ्यात सध्या 25 दिवस पुरेल इतकंच पाणी शिल्लक आहे. त्यामुळं 15 मार्चपर्यंत औज बंधाऱ्यात पाणी पोहोचेल अशा नियोजनानं उजनी धरणातून भीमा नदीतून पाणी सोडावं असं महापालिकेनं जलसंपदा विभागाला कळवलं आहे. त्यानंतर मे महिन्यात पुन्हा एकदा धरणातून औज बंधाऱ्यात पाणी सोडावं लागणार आहे. त्यामुळे यंदा धरणातील साठा उणे 60% पोहोचेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.